काय चाले करतो देवेंद्र फडणवीस ती गिरेस महाजेल डबड दे कुठून आणलंय ते टमरेल भंगार क्वालिटीच आलं चाल अंतरवालेला बोलतोय बसायचं कायद्याच्या पातावर स्वतः पालकत्व स्वीकारायचं राज्याचं कायद्याची शपथ घेऊन आला आणि काय बोलतोय मी त्या धनांज पाटलांचे आम्ही खूप लाड केली काय लाड केले तो तो काय कॉफी पाहिजे मला खंडभार तो काय लाड केला का पाळणा दिला तुम्हाला पाळणा धोका देतो का तो काय लाड केले पंधरा रुपयाचा बेल्ट घाली तुझ्या जात्रातून आणलेला आणि इन करतो वरण चेटी ओढीत चलवतो माणसात घास पाण्या सगळ्याचा मला काय शिकतो रे आमचे पोहे खाऊन गेला अंतरवालीतले तू आता आता निघले का वीस रुपये पाण्याची बाटली पिऊन गेला आमच्यासाठी वीस रुपयाले महत्वाच्या आमचे घामाचे पैसे आहेत तुझ्यासारख्या लोकांच्या जीवार कमावलेल्या नाहीत गप्पा ठोकू नको ग माझ्या आधी लागू नको ना तो सगळा गप्पा बाहेर काढील नादी लागायचं माझ्या नाही मी कट्टर मराठ्यांसाठी काम करायला तयारी मरायला फिरायला मी भेट नाही